नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ताच लवकरच अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य असं ओरिजिनल हिंदकेसरीचं माळशिरसकरांचं बै जुना बैलपोळा हे हिंदकेसरीचं मैदान पार पडणार आहे मित्रांनो. आणि हे ओपनचं मैदान माळशिरस येथे पार पडणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे आणि बकासुरच्या पायऱ्यात बदल झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, सगळे सांगत होते की बकासुर आपल्याला चिमण्यासोबत पळताना दिसेल, पण मित्रांनो, बकासुर चिमण्यासोबत पळताना आपल्याला दिसणार नाही. तर मित्रांनो, बकासुरचा नवीन टॉपचा पायरा फिक्स झालेला आहे आणि ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला चिमण्या, घोटचा सर्जा, तेजा, सुंदर आठ हजार पाचशे आणि बकासुरचा पैरे तुम्हाला या मित्र या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले अमित शेठ यांचा चिमण्या. मित्रांनो, चिमण्या हा शेवाळ्या आबांचा पाखऱ्यासोबत आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा हा आपल्या टॉपच्या पायऱ्यात ते म्हणजे मिलिंद शेठ यांचा बिनजोडचा बादशाह भुंगा. मित्रांनो, घोटचा सर्जा आणि भुंगा या मैदानात आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे मित्रांनो. तर विठ्ठलनाथांचा तेजा कोणासोबत पळताना आपल्याला दिसेल? तर मित्रांनो, विठ्ठलनाथांचा तेजा आणि विठ्ठलनाथांची नवीन खरेदी दिव्यान दिवाण्या. मित्रांनो, हा घरचा साज आपल्याला शंभर टक्के पळताना दिसेल मित्रांनो. तसाच सुन निंबाळकर सर, रणजित सर निंबाळकर यांचा यांच्या नावाने ओळखला जाणारा सुंदर आठ हजार पाचशे मित्रांनो कोणासोबत पळताना दिसेल? तर मित्रांनो, सुंदर हा खूप दिवसानंतर, तब्बल एक वर्षानंतर आपल्याला मैदानात उतरताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, सुंदरचा पायरा तो म्हणजे घरचा साज म्हणून साई साई सुंदर निंबाळकर सरांचा साज आणि साई आपल्याला या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसत आहे मित्रांनो. सुंदरलाही सुंदर आणि साई यांना खूप असं जबरदस्त स्पीड आहे, म्हणून हा घरचा साज आपल्याला पळताना दिसत. त्यानंतर मित्रांनो, आपल्या लाडका दशमी केसरी बकासूर. तर मित्रांनो, बकासूर या मैदानात आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि बकासूरचा टॉपचा पायरा कोण? तर मित्रांनो, सगळे म्हणत होते की एकतर घोटचा स सर्जा परत आपल्याला पळताना दिसेल किंवा चिमण्या आपल्याला बकासूरसोबत पळताना दिसेल. तर नाही मित्रांनो. मित्रांनो, आपल्या बकासूरच्या पायरा म्हणजे आ बकासूर आणि हा जोड एक एकही मैदान न हरलेलं. म्हणजे ज्या ज्या मैदानामध्ये हा जोड पळाला त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला असा कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, बकासूर आणि चिक्या या मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे आणि या पायऱ्यात या पायऱ्यामध्ये काही बदल होणार नाही मित्रांनो. ही गाडी जेव्हा जेव्हा मैद कोणत्याही मैदानात पळाली त्या तेव्हा तेव्हा एक नंबरचे मानकरी झालेले मित्रांनो, म्हणून या गाडीला ए वन जोडी म्हणून ओळखलं जात आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपला लाडका दशमिंद केसरी नक्कीच या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी होईल. त्यासाठी आपण बकासूरला आणि चिक्याला शुभेच्छा देऊयात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.